मला मनसेमधल्या काही म्हणजे युवकांचा खूप मला सन्मान वाटतो, अभिमान वाटतो. त्यातले त्यात माननीय श्री Sandeep Deshpande साहेब यांचा मला का सन्मान वाटतो, कारण त्यांनी राज ठाकरेंनी जे काही बोलले असतील, काय आपण किती पाजरवावं हे आपल्या हातात असते.
बर.
त्यांनी काल एस आर एवर मोर्चा काढला. मग तुम्हाला सांगतो, रोटी कपडा मकान शिक्षण ह्या गोष्टीवर काम करणं हे अति अतिउचित आहे आणि त्यांनी काल केलं ते. माझं म्हणणं आहे की मला माहीत नाही Raj Thackeray बघ कसं असते, आमच्याकडे जे आम्ही शिकलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात, आपल्याला जर काही स काही समजत नसेल आणि ज्युनियरकडे जर ती माहिती असेल आणि तो उत्तम त्याच्याकडे काही फॉर्म्युला असेल, आणखीन जास्त समज असेल, त्याच्यात त्याचं चिंतन असेल, तर ते आम्ही स्वीकारायचं ह्या चळवळीतून. आणि आ, आ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि भगवान गौतम बुद्धाचे विचारसुद्धा हेच सांगतात की ज्याच्याकडे जे ज्ञान आहे ते घेतलं पाहिजे. तसं राज ठाकरेंनी भले ज्युनियर त्यांचे असतील, परंतु ते काय लोकांमध्ये, मला सांगा, लोक किती व्यवस्थित जमले, किती लोकांनी मस्त मोर्चामध्ये स्वतःचा सहभाग नोंदवला, स्वतःच्या अधिकारावर बोलले, स्वतःच्या निवाऱ्यावर बोलले. आता हे टोळके जे बँकेत चालले ते किती असतात हो टोळके? चार, तीन, दोन, पाच, काय असतंय? कधीतरी चर्चा करतात, हे काढलं आपला मोबाईल स्वतःच ते प प्रसिद्धीच्या हवेसेपोटी की चालू केलं ते यूट्यूब. ते यूट्यूब म्हणजे भीक मागण्याचं सुद्धा साधन झालं. आत्ता तुम्हाला सांगतो, तुमच्या चॅनलवर मध्ये आल्याच्या नंतर एक एका व्यक्तीनं फोन केला, बोलला, तरी त्याला म्हणलं यार तू आता काय करणार, हे बोलणार बोलणार आणि भीक मागो साधन करणार, व्हायरल करायचं, व्ह्यूज घ्यायचे, पोट भरायचं, अशा काही लोकांचा धंदा झाला आहे. आता आम्हाला हे समजतंय की ह्या धंदा करण्यापेक्षा प्रामाणिकपणे माणसाने कार्य केलं पाहिजे.